जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
बाजार भोगाव येथील दालमिया साखर कारखान्याचे विभागीय शेती कार्यालय शेतकऱ्यांसाठी ठरते वरदान. पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले पोर्ले येथील दत्त दालमिया साखर कारखान्याने पोहाळेतर्फे बोरगाव येथून सहा महिन्यांपूर्वी बाजारभोगाव येथे स्थलांतरित केलेले विभागीय शेती कार्यालय सध्या शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. बाजारभोगाव हे मध्यवर्ती ठिकाण असल्याने पोहाळेतर्फे बोरगाव, वाळोली तसेच जांभळी खोऱ्यातील वाशी, पडसाळीसह कोलिक भागातील शेतकऱ्यांना मोठी सोय उपलब्ध झाली आहे. कार्यालय बाजारभोगावला आल्यापासून शेतकऱ्यांना ऊस नोंदणीपासून इतर सर्व कामांपर्यंत अंतर, वेळ आणि खर्चाची बचत होऊ लागली आहे. त्यामुळे दालमिया प्रशासनाच्या या निर्णयाचे शेतकरी वर्गातून प्रचंड कौतुक होत आहे. तथापि काही निवडक व्यक्तींच्या आडमुठ्या मागण्यांमुळे पुन्हा पोहाळेतर्फे बोरगाव येथे कार्यालय नेण्याचा प्रयत्न होत असल्याची माहिती मिळत आहे. या हालचालीमुळे संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी उसळली आहे.
की बाजारभोगाव येथे असणारं दालमियाचं शेती ऑफिस हे काही दिवसापूर्वी पोहाळ्याहून सोयीच्या ठिकाणी म्हणून बाजारभोगाव येथे आलेलं आहे आणि बाजारभोगावच्या परिसरात जवळजवळ परसाळीपर्यंतची वीस पंचवीस गावं या एरियात येतात आणि ते पोहाळे एका टोकाला असल्यामुळं आणि गैरसोयीचं ठिकाण असल्यामुळं इथंही दालमियाचं ऑफिस आलेलं आहे. तर ती काही विघ्न संतोषी माणसं परत ते ऑफिस गैरसोयीच्या ठिकाणी न्यायचा प्रयत्न करीत आहेत, तरी ते काय उपयोगाचं नाही. त्यासाठी आम्ही आंदोलनसुद्धा छेडू, पण बाजारभोगाव या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी असणारं ऑफिस अजिबात हलवू नये अशी आमची धारणा आहे.
आमच्या पोहाळ्याचं जे ऑ- ऑफिस होतं, म्हणजे ज्याला गट ऑफिस म्हणतो आम्ही, ग- दालमिया शुगर्सचं, ते खरं म्हणजे आमच्या भागातल्या लोकांची जर संख्या बघितली ऊस उत्पादकांची, तर ते आम्हाला त्या दृष्टीने ते खूपच आवड अडचणीचं होतं. कारण बाजारभाव ही पेठ आहे आणि पोहाळे एक छोटं गाव आहे. पण ज्यावेळेला आम्ही कुठल्याही कामाला येतो तर एक एक माणूस एका कामासाठी दहा वेळा येत नाही ना. त्यावेळेला बाजारपेठेत येणं होतं. बाजारपेठेत सगळे अ, गोष्टी आहेत उपलब्ध, अ, उपहारगृह आहेत, एस टी स्टँड आहे, वाहतूक सेवा आहे, दवाखाने आहेत. आणि यासाठी परत बाजारभोगावमधून परत दुसरं वाहन करून पोहायला जाऊन यायचं आणि आपले काय असेल ते गाऱ्हाणं सांगायचं किंवा अ, आपल्या नोंदी द्यायच्या, हे सगळं गैरसोयीचं आहे. त्यामुळे बाजारपेठेत आलेलं हे जे गट ऑफिस आहे हे आम्हाला सगळ्यांच्या सोयीचं आहे आणि याला कुठल्या प्रकारे कसलाही विरोध जरी झाला तर हा निर्णय स्थगित करू नये अशी माझी नम्र विनंती आहे.
बाजारभोगाव हे सर्व गावांच्या केंद्रस्थानी आहे. रोजच्या व्यवहारासाठी हेच ठिकाण आमचे मुख्य केंद्र आहे.
धन्यवाद.
कार्यालय पुन्हा दूरवर नेण्याचा प्रयत्न आम्ही कदापि सहन करणार नाही, अशा भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. शेतकरी हिताचा विचार करून बाजारभोगाव येथे कार्यालय सुरू करण्यात आल्याचे प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. दरम्यान कार्यालय पुन्हा हलवण्याचा प्रयत्न केला तर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे.